Chandrapur शहरात सध्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. निमित्त आहे भाजपचे आमदार बंटी भांगडिया यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात लावण्यात आलेले शुभेच्छा फलक. जुलै एकोणीस रोजी आमदार बंटी भांगडिया यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने चंद्रपूर शहरात त्यांना शुभेच्छा देणारे अनेक फलक लावण्यात आले आहेत. या फलकांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भाजपचे राष्ट्रीय नेते जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री अशोक उईके, माजी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार, भाजपा नेते रवींद्र शिंदे यांच्यासह स्थानिक पदाधिकाऱ्यांचे फोटो झळकत आहेत. मात्र या सर्व फलकांवरून एक महत्त्वाचा चेहरा गायब आहे, तो म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा. सुधीर मुनगंटीवार यांचा फोटो या फलकांवर नसणे ही बाब सध्या चंद्रपूरच्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनली आहे. भाजपमधील अंतर्गत गटबाजी यामुळे पुन्हा एकदा समोर आली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे हे शुभेच्छा फलक पक्षाबाहेरील व्यक्तींनी नव्हे, तर खुद्द जिल्ह्यातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी लावले आहेत. यामध्ये सुभाष कासंगोट्टुवार, प्रकाश देवतळे, अशोक जीवतोडे, आवेश पठाण, आशिष देवतळे, संजय खाटीक यांचा समावेश आहे. पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांनी लावलेल्या फलकांवरून सुधीर मुनगंटीवार यांचा फोटो वगळण्यात आल्याने भाजपच्या अंतर्गत गोटात खळबळ उडाली आहे. सुधीर मुनगंटीवार यांचा फोटो का वगळण्यात आला, यामागे नेमके काय कारण आहे आणि याचे राजकीय परिणाम काय होतील, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. या घटनेवर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काय प्रतिक्रिया येतात, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.